मनोरंजनाचं साधन म्हणजे कीर्तन नाही. कीर्तन ऐकत असताना कीर्तनाबद्दल तुमच्या मनामध्ये आदरच असला पाहिजे, कीर्तनकाराबद्दल तुमच्या मनामध्ये आदरच असला पाहिजे. कीर्तनाबद्दल आणि कीर्तनकाराबद्दल तुमच्या मनामध्ये आदर निर्माण होणं म्हणजे तुम्ही श्रोते असल्याची पहिली पायरी आहे. आणि कीर्तनकाराबद्दल जर आदर निर्माण करायचा असेल तर आता फेटा बांधून उभा राहिलेला कीर्तनकार पाहू नका, त्याला बसायला गाडी केवढी हे पाहू नका, त्याच्या अंगावरती कपडे कसे आहेत हे पाहू नका, त्यांना घरदार सोडल्यापासून या नारदाच्या गादीवरती उभा राहीपर्यंत काय भोगलंय याचा अभ्यास करा, मग त्याच्याबद्दल आदर निर्माण होईल. या कीर्तनकाराला घडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी समर्पण केलं ना त्यांचा विचार करा. जेवायला बसल्याच्या नंतर भाजी, पोळी, आमटी, भात एवढे पदार्थ नाही पाहिजे. फक्त पेरल्यापासून थापून तुमच्या ताटात येईपर्यंत कुणी कुणी घाम गाळला याचं सिंहावलोकन करायचं, म्हणजे प्रत्येक घास खात असताना आदर निर्माण होईल. तसं 2 तासाचं कीर्तन ऐकत असताना फक्त कीर्तनकार आणि 2 तासाचं कीर्तन पाहायचं नाही, त्याच्या पाठीमागं कुणाकुणाचं समर्पण आहे त्याचा विचार करायचा. आज आमच्या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे हजारो कीर्तनकार आहेत महाराष्ट्राच्या मातीमध्ये, पण ते सहजासहजी तयार झाले का? 105 वर्षाचा संस्थेचा इतिहास पहा. ज्या ज्या गुरुवार्यानं संस्थेसाठी समर्पण केले त्यांचा इतिहास असा आहे, घर सोडल्याच्या नंतर परत आयुष्यात कधीच घरात पाऊल टाकला नाही, आज तेव्हा हजारो कीर्तनकार तयार आहेत.